सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळ्यातील कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी वेश बदलत जवळपास वीस लाखांचं बनावट बियाणं जप्त केल्याची घटना समोर आली आहे. धुळे कृषी विभागाच्या वतीने आज गुजरातहून येणाऱ्या एका खासगी ट्रॅव्हल्समधून लाखो रुपयांचे कपाशीचे बनावट बियाणं जप्त करण्यात आले. वेशभूषा बदलत कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी रात्रभर गस्त घालत होते. मिळालेल्या माहितीनुसार वाहनांवर छापा टाकून जवळपास वीस लाख रुपयांचं बनावट बियाणं व महाराष्ट्रात प्रतिबंध असलेले बियाणं जप्त करण्यात आले. जवळपास या कारवाईमध्ये बाराशे ते तेराशे बनावट कपाशीचे बियाणं जप्त करण्यात आले. ही सर्व बियाणं गुजरातमधून महाराष्ट्रात विक्रीसाठी आली होती. अंकुश कंपनीच्या नावाने बनावट बियाणे तयार करण्यात आली होती. तर पिन गार्ड राशी सहाशे एकोणसाठ फाय जी अशी बनावट पाकिट तयार करून बनावट बियाणे महाराष्ट्रात दाखल होत असतानाही मोठी कारवाई कृषी विभागाने केली आहे.
जे एम बी एस ट्रॅव्हलच्या मधल्या भागामध्ये जिथं पॅसेंजर झोपतात तिथे आम्हाला अंकुरची स्वदेशी पाचशे एकशे वीस बनावट पाकिटं मिळून आले. हे बनावट आहेत का नाही याची शहानिशा आम्ही अंकुर कंपनीचे मार्केटिंग प्रतिनिधी अधिकारी श्री मार्कंड साहेब यांना फोन करून आमचे तायडे साहेबांनी विचारले असता त्यांनी हे बनावट आहे असे कळवले. या अगोदरच अंकुर सीड्स या कंपनीने कृषी विभागाला पत्र देण्यात आले आहे की यावर्षी स्वदेशी पाच या वाणाचा कुठल्याही प्रकारचा पुरवठा महाराष्ट्रामध्ये होणार नाही. त्याच्यामुळे हा जो माल आहे हा पूर्णतः बनावट असल्याची आमची खात्री पटली आहे. जवळपास एकशे वीस पाकिटांचा एक लाख अडुसष्ट हजारचा माल मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे व एस टी बी टीचे जवळपास बाराशे पाकिटं असे एकोणावीस लाख तेवीस हजार ते वीस लाखापर्यंतचा माल आज विविध चार कारवायांमध्ये आमच्या भरारी पथकाला, धुळे जिल्ह्याच्या गुण नियंत्रणच्या भरारी पथकाला मिळून आलेला आहे.
काल रात्रीच्या बारा वाजेपासून धुळे जिल्ह्यातील जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयातील बियाणे भरारी पथक रात्रभर गाड्यांची तपासणी करत होते. त्याच वेळेला गाड्यांची तपासणी करताना त्यामध्ये तंत्र अधिकारी nashik ठाकूर साहेब, त्याच्यानंतर तंत्र अधिकारी सिसोदे साहेब आणि कृषी अधिकारी बोराळे साहेब आणि मी स्वतः जिल्हा गुणनियंत्रण निरीक्षक अरुण तायडे व आमचे शासकीय पंच श्री नितीन मासुळे व मनोज पाटील या सर्वांनी रात्रभर फिरून बोरकुंड फाटा इथे दोनशे अठ्ठावीस पाकिटं पकडली. त्यानंतर स सकाळी साडेपाच वाजता अजून एका ट्रॅव्हल्समधून पन्नास पाकिटं जप्त केली आणि सहा सव्वा सहाच्या दरम्यान अहमदाबादवरून अकोला नागपूरकडे जाणाऱ्या गाडीमध्ये जवळजवळ एक हजार पाकिटं त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये R R B T, pink guard आणि राशी ट्वेंटी ट्वेंटी, राशी सिक्स फाय नाईन इत्यादी जातीची बनावट बियाणं आढळून आलेली आहेत आणि आता ती सर्व जप्त करून त्याचा गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात येणार आहे शहर पोलीस स्टेशनला.
पुढे त्याच गाडीमध्ये एम पी चौवेचाळीस झेड सी त्रेसष्ट एकोणतीसमध्ये अंकुर स्वदेशी पाच याचे पण चार बॉक्स ट्रॅव्हल्समध्ये सापडलेले आहेत. मात्र अंकुरची ही लायसन्समधील वाहन असल्यामुळे तो विनापरवाना आहे की बनावट आहे याची चौकशी करून याविषयी कारवाई करण्याचं आम्हाला निर्देश प्राप्त झालेले आहेत. त्यानुसार आम्ही पुढील कारवाई करणार आहोत.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.